मारेगाव तालुक्यात महिलांचा धडाकेबाज कारवाईचा व्हिडिओ व्हायरल, अवैध दारू विक्रेत्यावर मनसे स्टाईलने चोप. मारेगाव तालुक्यातील वनोजा देवी येथे अवैध दारू विक्रीचा प्रश्न गंभीर बनत चालला होता. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला अध्यक्ष उज्ज्वला चंदनखेडे मारेगाव यांच्या नेतृत्वाखाली असंख्य महिलांनी 8 सप्टेंबर रोजी एक धाडसी पाऊल उचलत अवैध दारू विक्रेत्यावर मनसे स्टाईलने चोप दिला. अनेकदा तक्रार करूनही या समस्येवर कोणतीही कारवाई न झाल्याने महिलांनी स्वतःच हा निर्णय घेतला. त्यांनी दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीवर अचानक छापा टाकून त्याला जाब विचारला. यावेळी त्या व्यक्तीने महिलांना शिवीगाळ करत तुच्छ भाषेत बोलल्याने महिला संतप्त झाल्या. त्यांनी तात्काळ तेथील दारूचा साठा जप्त करून आरोपीला चोप दिला. या कारवाईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना मारेगाव येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यामध्ये रोशन शिंदे, युवा अध्यक्ष वनोजा देवी, उज्ज्वला डोके, सीमा शिंदे, अनिता ढोके, माया कडूकर, सिंधुबाई सोनटक्के, अर्चना सोनटक्के, उज्ज्वला बर्डे, सोनू काळे, सुनंदा शिंदे, सुनीता सोनटक्के, लता लखमापूर, इंदिरा सोनटक्के आणि माया ढोके यांचा समावेश होता. महिलांचा धाडस समाजासाठी प्रेरणादायी. महिलांनी दाखवलेले हे धाडस समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी स्वतःच्या हाताने कायदा हाती घेतला आणि समाजात सुरक्षा वातावरण निर्माण करण्यासाठी पुढाकार घेतला. या प्रकरणात प्रशासनाची भूमिका प्रश्नचिन्ह उभी करते. अनेकदा तक्रार करूनही कारवाई न झाल्याने महिलांना स्वतःच हा निर्णय घ्यावा लागला. यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित होतात. मारेगाव तालुक्यातील महिलांनी अवैध दारू विक्री रोखण्यासाठी दाखवलेले धाडस प्रशंसनीय आहे. मात्र या प्रकरणात प्रशासनाची भूमिका संशयास्पद असून त्यावर गंभीर विचार करणे गरजेचे आहे. या घटनेने समाजात महिला सक्षमीकरण आणि कायदा हाती घेण्याच्या मुद्द्यांवर चर्चा सुरू झाली आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24, aapki awaz.